आहे. पुण्याचं सायकलची खूप खूप जुनी ओळख आहे आणि आज तुमचं स्वागत आहे महावार्तावर, महावार्ता स्पोर्ट्सवर.
Can we have the pro cycling team on the stage now
आपण बघू शकता माझ्या ठिकाणी, ह्याच ठिकाणी ही जी ट्रॉफी माझ्या बोटापाशी बसती, याच ट्रॉफीसाठी संघर्ष झालेला आहे आणि हीच ट्रॉफी जिंकण्यासाठी सगळी दुनिया, जग इकडे पुण्यात अवतरलं आहे.
for a picture with the trophy?
खरं तर कौतुक करावं लागेल संयोजकांचं, कारण की प्रथमच भारताच्या इतिहासात UCI आयोजित ही 2.2 रेस होते.
The pro cycling.
पण आजची रेस फार विशेष आहे, कारण की आपण सगळे शिवछत्रपतींचे वारसदार आहोत आणि शिवछत्रपतींच्या मराठा हेरिटेजची टूर आज खऱ्या अर्थाने आज इकडे पुण्यात रंगणार आहे.
युवा वालों, तालियां थोड़ी कम पड़ रही है. Come on, let's welcome them. The pro cycling stats team.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही रेस सुरू झाली आहे पुण्याच्या Camp भागातून.
Let's have a picture first with the trophy.
ह्या कॅम्प भागातून तू सासवड मार्गे जाईल, जिथनं आपली पालखी जाते.
Let's manifest this trophy at the age of stage 4.
आपण हरिनामाचा गजर करतो, ज्ञानेश्वरांचा गजर करतो. ती गजर करत करत पालखी पुरंदरच्या दिशेने निघेल, पुरंदरचं दर्शन घेईल आणि त्यानंतर ती जो पुणे बँगलोर हायवे तो क्रॉस करून ती भोरच्या दिशेने जाईल आणि भोरच्या ग्रामीण भागाचं दृश्य सह सगळ्यात महत्त्वाचा जर आजच्या शर्यती टप्पा असेल तो म्हणजे 10,051ची चढण आहे सिंहगडची, तो सगळ्यात मोठा टप्पा आहे.
Wonderful, thank you for cycling.
त्यामुळे आजच्या शर्यतीला खूप महत्त्व आहे. आपल्याला सिंहगड म्हणजे आपला हृदय आहे, <clears throat> पुण्याचं महत्त्वाचं हृदय आहे आणि ह्या पुण्याच्या महत्त्वाच्या ऐतिहासिक अशा ठिकाणी आपली शर्यत जाणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे तानाजी महाराजांचा इतिहास आहे सगळा. तानाजी महाराजांच्या आठवणींना उजाळा एक प्रकारे तिकडे मिळणार आहे आणि आजची रेस खऱ्या अर्थाने सर्वांसाठी फार महत्त्वाची आहे. मराठा हेरिटेज रेस आहे, 105 किलोमीटर रेस आहे. काल 87 किलोमीटरमध्ये ह्या रेसमध्ये बाजी कोणी मारली असेल ती म्हणजे चीननी मारली होती, बेल्जियमनी मारली होती. आपले भारतीय खेळाडू पण आघाडीवर होते, पण आजच्या ह्या 105 किलोमीटरच्या रेसमध्ये पुन्हा एकदा सज्ज झालेले आहे. अजून एक जवळजवळ एक पाऊण तासाने याच ठिकाणी ह्या शर्यतीचा थरार सुरू होणार आहे आणि कोण जिंकणार ही शर्यत सगळ्यांच्या लक्ष लागलेले आहे.
Now for the pro cycling stats team, it's time to welcome Team Holland.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रान्सचे खेळाडू ह्या शर्यतीचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे ही शर्यत जेव्हा सकाळी सकाळी सुरू होते तेव्हा सगळे खेळाडू बसमध्ये येतात आणि बसमधून जशी आपल्या शाळेला हजेरी लावावी लागते तशीच एक हजेरी सगळ्या खेळाडूंना इथे लावावी लागते.
They go to mentor Stats today.
आता बघू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी आज आता हा सकाळी सकाळी आता सकाळचे जवळजवळ 10:45 झालेले आहेत आणि 12:30 वाजता आज ह्या रेसचा शुभारंभ होणार आहे. आणि शर्यतीची सुरुवात झाल्यानंतर या शर्यतीतला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे खेळाडूंची ओळख करून दिली जाते. पण मी आज एका विशेष गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधून घेणार आहे, ती म्हणजे ही ब्राऊन कलरची पुण्याचा ऐतिहासिक वारसा सांगणारी चषक आणि हाच चषक विजेत्या खेळाडूंना दिला जाणार आहे.
Please pose for a picture with the trophy before we head to the cycling. Team Netherlands, everyone.
या चषकासाठी ही सगळी शर्यत रंगणार आहे. खरं तर काल 87 किलोमीटरचा टप्पा पार झाला, पण आज अजून जवळजवळ शतकापलीकडचा म्हणजे 105 किलोमीटरची एक खऱ्या अर्थाने खेळाडूंचा आपला संघर्ष बघणारी खेळाडू सगळं जनशर्यत आहे.
Thank you. Please silence.
आणि या खेळाडूंनी आता नुकतीच हजेरी दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जेव्हा खेळाडू बसमधून येतात तेव्हा इकडे त्यांना ओळख परेड होते. ओळख परेडनंतर हे असे सायनिंग करतात आणि सायनिंग केल्यानंतर त्यांचा वॉर्मअप होतो आणि वॉर्मअप केल्यानंतर बरोबर 1 तासांनी ही शर्यत सुरू होते. आणि आजची शर्यत खरं तर फार मोठी आहे. आजच्या शर्यतीला खूप वेगळं वेगळं महत्त्व आहे, कारण की मराठा हेरिटेज चे शर्यत आहे, आपल्या पुरंदरमधून जाणार आहे, आपल्या सिंहगडमधून जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या शर्यतीत नक्की बाजी कोण मारणार. खरं तर ही शर्यतीचा अट्टहास का घातला का प्रश्न येतो, कारण की पुण्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना ट्रॅफिकचा खूप त्रास आहे ह्या सगळ्या वाटचालीत. पण तरी ह्या शर्यतीने काय दिलं असं मला वाटतं, तर सगळ्यात म्हणजे 437 किलोमीटरची शर्यत आहे आणि आज या शर्यतीचा निम्मा पल्ला पूर्ण होणार आहे.
It's now time to invite the AFC Monsters from Indonesia.
काल एक पल्ला पूर्ण झाला, आज दुसरा पल्ला पूर्ण होणार आहे. आणि ह्या 437 आणि हा इंडोनेशियाचा संघ ज्यांनी पहिल्या दिवशी प्रो लीगमध्ये बाजी मारली, प्रो लीगमध्ये ह्या खेळाडू पुढे होते. आणि आजचा हा सगळ्यात महत्त्वाचा पल्ला आहे तो म्हणजे 105 किलोमीटरचा. कोण जिंकणार कोण हरणार, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली चर्चा झाली होती ही शर्यत पुणे ग्रँड टूरचा हा जो मंच का सजला आहे. खरं तर पुणे ग्रँड टूर स्पर्धेला महाराष्ट्र शासनाकडनं होत आहे, शासनाकडनं होत आहे, त्यामुळे प्रचंड असं बंदोबस्त आहे.
Let's have a picture first with the trophy, a group picture, please.
त्यामुळे खेळाडूंना वाहतुकीचा मोठी समस्या आहे. तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे ग्रँड टूरमुळं एका नव्या खेळाची ओळख झालेली आहे. खरं तर आपण क्रिकेट बघतो, क्रिकेटचा वर्ल्ड cup आपण बघितलेला आहे, परंतु हा मी विनंती करतो, ही जी ट्रॉफी आहे ही ट्रॉफी जिंकण्यासाठी आता खरं तर शर्यत सुरू आहे.
The AFC Monsters from Indonesia. Come on, Punewalo. टाळ्या वाजवा थोडी. Looking very fit and ready.
एका नव्या खेळाची ओळख सुरू झाली आहे.
Can please sign.
भारतात असे खेळ होणं गरजेचं आहे, क्रीडा प्रकार होणं गरजेचं आहे. त्यामुळे निश्चितच थोडा त्रास होईल लोकांना वाहतुकीचा, पण निश्चितच ही देशाच्या क्रीडा क्षेत्रासाठी निश्चितच आनंदाची बाब म्हटली पाहिजे. आणि थोड्याच वेळात बरोबर अजून एक 12:30 वाजता ह्या खेळाडूचा जो स्टार्टिंग थरार पण आपण लाईव्ह बघणार आहोत. आणि आजच्या ह्या पुणे ग्रँड टूरमध्ये कोण बाजी मारणार ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आणि हे सगळे खेळाडू सज्ज झालेले आहेत, जगभरातील खेळाडू आहेत, जगातील 35 देश याच्यात सहभागी झाले आहेत, त्यांचे 26 संघ आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 161 सायकलपटूंचा, जागतिक सायकलपटूंचा थरार, ह्याची देही ह्याची डोळा आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना, शहरातील खेळाडूंना, पिंपरी चिंचवडच्या खेळाडूंना
यांची ॲव्हरेज सायकलिंग स्पीड 60-70 kilometre per hour असते ॲव्हरेज, आणि हायएस्ट स्पीड हे 90 किलोमीटर पर आवर पर्यंत जातात. एवढे फास्ट चालवतात.
विमानासारखी सुसाट अशी गाडी चालवतात, 90 kilometre आणि गाडी चालवतात ही सगळे खेळाडू.
We have the Euro Cycling Trips team coming up. Let's have a picture first with the trophy.
आणि आज ह्या पुणे ग्रँड मंचावर जर काय आले असेल ती म्हणजे ही आपली मराठा इतिहास सांगणारी ट्रॉफी. आणि आजची शर्यत पण मराठा इतिहासावर असणारे, मराठा भूमीतून जाणारे, पुरंदरचं दर्शन घेणारे, सिंहगडचं दर्शन घेणारे आणि सगळ्यात शेवटी या शर्यतीचा शेवट होणार आहे तो नांदेड सिटीला 3:30 वाजता, जवळजवळ 2 ते 2.5 तासात हे 100 किलोमीटरचा अंतर पार करणार आहे.
The Euro Cycling Trips CTN.
जर आपण विचार केला, पुण्यातून आपण जर साताऱ्याला जायचं ठरवलं तर आपल्याला 2 तास लागतात, पण ह्या त्यापेक्षा सायकलवर हीच लोक हेच अंतर आज अवघ्या 2-2.25 तासात पार करणार आहे.
Thank you. Please sign.